नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवले आहेत माव्याचे गुलाबजाम. अतिशय टेस्टी, सुपर सॉफ्ट असे गुलाबजाम तोंडात टाकताच विरघळतात. रसरशीत गुलाबजाम बनलेले आहेत. चला तर पाहूया हे गुलाबजाम कसे बनवले आहेत. रेसिपीकडे वळूया. इकडे टू फिफ्टी ग्राम मावा घेतलेला आहे, म्हणजे तो एक कपभर भरलेला आहे. याला फ्रीजमधून काढून दोन तास बाजूला ठेवला होता. तो आता सॉफ्ट झालेला आहे, मळण्यासाठी एकदम तयार आहे. आणि याला छान असं मळून घेऊया. तुम्ही लगेच गुलाबजाम बनवणार असाल तर फ्रीजमधून काढल्या काढल्या त्याला छान असं किसणीने किसून घ्या. आणि याची मळण्याचीच मेहनत आहे जास्त. जितकं छान तुम्ही हे पीठ मळाल ना तितके गुलाबजाम मस्त होतील, रसरशीत होतील, आतपर्यंत पाक मुरेल आणि आतपर्यंत तळल्या जातील. आता इथे दोन चमचे मैदा घालायचा आहे. दोन चमचे मैदा घातला आहे म्हणून दोन चमचे रवा घालते आहे. आणि थोडं थोडं करून रवा आणि मैदा घालायचा आहे आणि याला मळून घ्यायचं आहे. तुमच्या माव्यावर डिपेंड आहे मैदा आणि रव्याचं प्रमाण. सुरुवातीला हे जे पीठ आहे ते हाताला चिकटतं आणि जेव्हा हा मैदा आणि रव्याचं प्रमाण व्यवस्थित होतं तेव्हा ते हाताला चिकटत नाही. मग अशा स्टेपवरती तुम्ही मैदा आणि रवा घालायचं बंद करू शकता. आता इथे मी अजून एक चमचा रवा मैदा घातलेला आहे आणि हाफ टीस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे. यामध्येच थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया. चार चमच्याहून जास्त मैदा आणि रवा घालू नका. जास्त मैदा झाला तर गुलाबजाम कडक होतात आणि पाकामध्ये व्यवस्थित मुरत नाही, आतपर्यंत तळल्या देखील जात नाही. म्हणून मैदा चार चमच्यांपर्यंत घाला, रवाही चार चमच्यांपर्यंतच घाला. आणि आता हे छान असं मळलं गेलं आहे, हाताला बिलकुल चिकटत नाही आहे. या स्टेपवरती याला थोडंसं दहा पंधरा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. इकडे तेल तापवलेलं आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि ते एक छोटासा गुलाबजाम बनवलेला आहे, तो तुपात घाल तेलात घालून पाहूया. छान असे बुडबुडे येत आहेत आणि गुलाबजाम हळूहळू हळू वरती येतो आहे. म्हणजे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. फार जास्त कडकडीत तेल तापवायचं नाही, नाहीतर गुलाबजाम जळतात, आतून तसेच राहतात आणि वरतून जळतात. म्हणून अगदी मंद गॅसवरती हे तेल तापवून घेतलेलं आहे. बिलकुल गुलाबजाम विरघळलेला नाही आहे किंवा त्याच्यावरती कुठेही क्रॅक्स गेलेले नाही आहेत. व्यवस्थित आपलं पीठ तयार झालेलं आहे. या गुलाबजामला मी असंच फिरवत फिरवतच तळून घेणार आहे.
हे बघा किती छान असा तळला गेलेला आहे गुलाबजाम. आता इथे आपण पाक तयार करून घेणार आहोत. दोन कप इथे मी साखर घेते आहे. एक कप मावा होता म्हणून दोन कप साखर घ्यायची आहे. त्यामध्ये दीड कप पाणी घालून घेणार आहोत. गुलाबजामचा पाक अतिशय सोपा असतो बनवायला. दीड कप आपण पाणी घालतो आहोत आणि गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि मस्त याला उकळी येऊ द्यायची आहे. पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे. यात केसर घालते आहे, यात वेलची पूड घालायची आहे आणि याला छान अशी उकळी आली की दोन तीन मिनटं पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटं आपण छान असा पाक शिजवून घेणार आहोत. इन केस गुलाबजाम तेलामध्ये जर विरघळायला लागले तर थोडासा मैदा तुम्ही त्यात ॲड करा आणि मळून पुन्हा गुलाबजाम बनवा. मस्त पाक तयार झालेला आहे, याला बाजूला ठेवूया. इकडे आता गुलाबजाम बनवून घेऊया. लिंबाच्या आकारापेक्षा छोटा आकाराचा गुलाबजाम बनवायचा आहे. मस्त असे सगळे गुलाबजाम बनवून घ्यायचे, बिलकुल क्रॅक नाही पाहिजे गुलाबजामवर. मस्त गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता हे तेलामध्ये घालून घेऊया. तेलामध्ये असा चमचा गोल गोल फिरवायचा आहे. गुलाबजामला थोडं थोडंसं टच करून याला उलट पलट करून घ्यायचं आहे. फार जास्त गुलाबजामला डिवचायचं नाही आहे. गुलाबजाम थोडे नाजूक झालेले असतात या पिरियडमध्ये, म्हणून याला थोडं थोडं असं तेलामध्ये फिरवायचं आहे, गोल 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 गोल, आणि मस्त तळून घ्यायचे आहे. मंद गॅसवर तळायचे आहेत गुलाबजाम. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि विरघळलेले नाही आहेत किंवा फुटलेले नाही आहेत, मस्त तयार झालेले आहेत गुलाबजाम. आता हे गुलाबजाम कोमट झालेल्या पाकामध्ये घालून घेऊया. हे गुलाबजाम मुरण्यासाठी फक्त दहा मिनटं लागले होते. दहा मिनटातच हे गुलाबजाम मुरले आणि गरमागरम सगळ्यांनी हे गुलाबजामुन खाल्ले. खूप सुपर सॉफ्ट झालेले होते गुलाबजाम. एक गुलाबजाम दाखवते, बघा किती छान आतपर्यंत हा पाक मुरलेला आहे. रसरशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत, तयार आहेत खाण्यासाठी. तुम्हाला ही गुलाबजामची रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे खव्याचे गुलाबजाम बनवून पहा. मी भेटते तुम्हाला आता अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.